आणि त्यानंतर हा आपला मसाला मस्त भरून घ्यायचा भरपूर.
It goes like this.
कोणी काढलं हे सियाना? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलंच की आता एवढा उन्हाळा चालू झालेला आहे आणि असं छान वेदर आहे वगैरे वगैरे. आणि आज जर का तुम्ही वेदर पाहिलं तर आज बारीक बारीक पाऊससुद्धा पडतोय, आत्तासुद्धा पडतोय ॲक्च्युली, म्हणजे असा दिसत नाही आहे पण हवेमध्ये असे बारीक बारीक पावसाचे असे काय म्हणू शकतो तुषार टाईप आहेत, असं जाणवतंय, फील होतंय. आणि वेदर म्हणाल तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि असं वाटतंय की आत्ता जोरजोरात पाऊस चालू होईल, पण तसा पाऊस पडत नाही आहे. सकाळपासून असंच आहे वेदर. तर इथे असं असतं की काल एकदम छान समरी वेदर होतं, तर आज असं वेदर आहे, थंडी वाजते ॲक्च्युली, वारं पण येतं आहे. सो मी लवकरच आता आतमध्ये जाणार आहे. आज सकाळपासून बॅकयार्डमध्ये मी आलेच नाही, पण म्हटलं ॲटलिस्ट व्लॉग तर इथून स्टार्ट करावा. आणि आपल्या रोजच्या झाडाला बघा किती छान कळ्या आल्यात आणि मस्त फुलं पण आली आहेत. आणि इव्हन इथे एक जास्वंदीचं झाड आहे, त्यालासुद्धा खूप छान फुलं आलेली आहेत. तर चला, जास्त वेळ तर बाहेर बसू नाही शकत, आतमध्ये जाऊन बोलते तुमच्या सगळ्यांबरोबर. पण जर का वेदर बघितलं तर आजचं वेदर असं आहे, कधी समर चालू होणार पूर्ण पूर्ण. बाहेर खूप जास्त थंडी वाजत होती आणि वारं पण सुटलं होतं, म्हणून मग मी आतमध्ये आले. आणि आज ना ॲक्च्युली सियानाची फ्रेंड आलेली आहे घरी, तर त्यामुळे सियाना सकाळपासून बिझी आहे आणि खुश पण आहे, कारण की मैत्रिणी खेळायला असल्या की तिला छान वाटतं. आणि सकाळपासून त्यांचं काय काय चालू आहे, आर्ट अँड क्राफ्ट वगैरे, इथे सगळा पसारा पडलाय. हे बघा, सगळे कलर्स, पेपर्स आणि काय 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 सगळं पडलंय. तर मी म्हणलं शौर्य घरी येण्याच्या आधी हे सगळं तुला आवरायचंय सियाना, कारण की तो आला तर हे सगळं काही टिकणारच नाही, तर म्हणून. आणि आत्ता त्या दोघीजणी थोडंसं स्नॅक खातायत. इथे या दोघींचं खाणं चालू आहे आणि दोघे एन्जॉय करतात. आयपॅड लावलेला आहे समोर आणि समोर आयपॅड लावला आहे, तर त्यांचा फेवरेट शो बघतात दोघेजणी आणि मस्त एन्जॉय करतात. तर सकाळपासून यांचं खेळणं चालू होतं आणि मग त्याच्यानंतर मी म्हणलं लंच टाइम पण होऊन गेला, तर म्हणलं की आता थोडं काहीतरी खायला हवंय का वगैरे. पण सियानाची जी मैत्रीण आहे ती भारतीय नाही आहे, तर त्यामुळं मग त्यांचं खाणं पिणं काय आहे कसं आहे हे सगळं विचारून घ्यावं लागतं. आणि इथे ना अजून एक गोष्ट असते की खूप जणांना फूड ॲलर्जीज वगैरे असतात, तर त्याचं पण ते पण गोष्टी मेक शुअर करायला लागतात, कारण की लहान मुलांना एवढं कळत नाही आणि ते खातात आणि मग नंतर म्हणजे ॲलर्जीज वगैरे झाल्या तर प्रॉब्लेम येतो. सो म्हणून मग आधीच तिच्या घरच्यांना वगैरे विचारून त्यांची परमिशन घेऊन वगैरे मगच त्यांना इथे खायला द्यावं लागतं. तर आपल्याकडे कसं की असं कोणी घरी आलं की आपण लगेच खा ग खा ग करून जे काय आपण बनवत असू तर ते आपण त्यांना खायला देतो आणि ते सुद्धा एन्जॉय करतात. पण इथे तसं होत नाही, कारण की सगळे भारतीय नसल्यामुळं थोडीशी ही काळजी घ्यावी लागते. तर सियानाचं म्हणणं होतं की तिला तिच्या मैत्रिणीला इंडियन नूडल्स खायला घालायच्या होत्या, that means Maggi. तर सियानाला स्वतःला मॅगी खूप जास्त आवडतं, तर तिचं असं म्हणणं होतं की तिच्या फ्रेंडला पण मॅगी द्यायचं आणि तिच्या फ्रेंडला म्हणून पहिल्यांदाच आम्ही मॅगी झालं क्रिसी
Yeah, आणि क्रिस्टीनाला आवडलं.
हो, तू सांगणार सगळ्यांना.
हो.
तर आता दोघींचं खाऊन झालंय आणि सीयू आली आहे इथे. आणि तुझ्या फ्रेंडला आवडलं?
हो.
काय आवडलं? तू काय खायला दिलं तिला?
मॅगी.
मॅगी आवडलं?
हो.
<laughs> तुला तुझ्या फ्रेंडला मॅगी द्यायचं होतं.
हो, मला माझ्या फ्रेंडला इंडियन नूडल्स आवडलं.
गो प्ले, ते बंद करून टाक iPad.
Okay, you take that while I go.
Okay Christina, you want some water?
Yeah.
Okay. सियानाची इच्छा होती की तिला मॅगीच खायला घालायचं, सो तिने मॅगी खाल्लं आणि तिला आवडलं. फक्त एवढं जास्त स्पायसी ते खाऊ शकत नाहीत, तर म्हणून मग मी मॅगी मसाला खूप कमी ॲड केला होता आणि एकदम ब्लांड नूडल्स बनवले होते, मॅगी नूडल्स, आणि तिला आवडले सरप्रायझिंगली. आणि सियाना पण खुश झाली की तिच्या मैत्रिणीला मॅगी नूडल्स आवडले म्हणून. तर आता परत खेळायला गेल्यात त्या आणि थोड्या वेळाने अजून एक तासाभरात तिची आई येईल घ्यायला आणि मग ती जाईल घरी.
I want to do something with my markers. What? You wear these with like this.
कोणी काढलं हे सियाना?
Me.
तू काढलं, कलर केलं?
Yeah.
आणि हिने काय कलर केलं?
Oh, show her that thing.
Oh, I can see that, I can check. Just सियानाची friend घरी गेली आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि दोघींची एवढी बडबड बडबड चालू होती की मी म्हटलं मी व्लॉग कसं करू, video कसं करू, कारण की खेळत होत्या दोघी, गप्पा मारत होत्या. आता जस्ट ती घरी गेली आणि मजा आली सियाना तुला?
Yes.
तर सियानाला स्पेशली तुमच्या सगळ्यांना thank you म्हणायचं आहे, कारण की काल तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स केल्या आणि मी त्या सियानाला दाखवल्या सुद्धा. तर सियाना तुला काय म्हणायचं सगळ्यांना?
Thank you for giving me so good comments, and I love everything that you told me.
तिला सगळे एमोजीज वगैरे तुम्ही येलो हार्ट्स दिले, सगळ्या खूप जणांनी वेगवेगळे एमोजीज दिले होते आणि छान छान कमेंट्स केल्या, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि 2-3 कमेंट अशा पण होत्या की सियानानी टूथ फेअरीसाठी टूथ पिलो खाली ठेवला होता का आणि तिला काय मिळालं प्रेझेंट हे आम्हाला बघायला आवडेल. तर सियानाला पण तुमच्या सगळ्यांबरोबर हे शेअर करायला आवडेल. मग सियाना, तू काय ठेवलेलास का दात तुझा?
हो.
कुठे ठेवलेला?
माझं pillow under.
पिलोच्या खाली ठेवलेला?
Pinto pillow chakali.
पिलोच्या खाली ठेवलेला. आणि मग काय झालं, मग कोण आलं होतं रात्री?
Tooth fairy? Tooth fairy Real नाही, पण tooth fairy magic come out करते आणि स्विच करते टूथ सोबत मनी आणि the tooths, the magic carries the tooth.
हां. ओ, असं होतं का? फेरी डस्ट असं आणि मग tooth fairy दिसत नाही आपल्याला, पण ती येते, स्विच करते आणि जाते.
Yeah.
आणि मग दात घेऊन गेली tooth fairy. आणि सियानाला काय ठेवून गेली पिलो खाली?
मनी आणि मी शो करेल how much money.
Okay, दाखव सगळ्यांना. तर पर्स पण दाखव, तुझी पर्स पण दाखव.
हे माझी पर्स आहे आणि मी ओपन केली.
हा हा
ह्याच्या आत होतं $5 bill.
Amazing. तर सियानाला
हे ह्युमंगस पाच आहे,
हा मोठं 5 आहे, बरोबर.
मोठा पाच.
हा, $5 बिल मिळालेलं आहे सियानाला. तर इथे आपल्याकडे कसं नोटा म्हणतो ना आपण, तर america मध्ये डॉलर बिल म्हणतात. तर म्हणून सियानाला मिळालेलं आहे $5. युहू!
हो, आणि ह्याच्यावर एब्राहम लिंकन प्रेसिडेंट आहे.
बघू, दाखव. अब्राहम लिंकन आहे का प्रेसिडेंट? राईट. ह्याच्यावरती जो फोटो आहे तो आहे अब्राहम लिंकन यांचा. तर तो बरोबर सियानाने रीड केलं.
It says Lincoln.
Lincoln लिहिलंय.
And it can also recognize the face.
हा, हिला फेस पण माहिती आहे. ह्यांना शाळेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकवत राहतात. तर एकदाच तिला मगासपासून हे सांगायचं होतं तुम्हाला सगळ्यांना, तर आता तिने सांगितलेलं आहे तिची फ्रेंड गेल्यानंतर. आणि आता म्हटलं संध्याकाळी काय करूया. सकाळपासूनचं वेदर तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, एवढं बोरिंग बोरिंग वेदर आहे, काही विचारायलाच नको. तर असं वेदर आहे. आत्ता पण असंच आहे. सकाळी जेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर केलं तेव्हा सुद्धा असंच वेदर होतं. तर म्हटलं आता काहीतरी खायला करूया छान असं डिफरंट काहीतरी, ज्याच्याने छान मूड चेंज होईल थोडासा आणि फ्रेश सुद्धा वाटेल. तर ॲक्च्युली काही दिवसांपूर्वी आम्ही गेलो होतो इंडियन स्टोअरमध्ये आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की आपण करू शकतो कच्ची दाबेली. कच्ची दाबेलीचा मसाला वगैरे भारतातून आणलेलाच होता मी, त्यामुळे तो होताच घरी. बाकी इतर लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या मी घेऊन आले होते. तर म्हटलं की आता करूया आज कच्ची दाबेली आणि त्याच्यासाठी वेगळे ते पाव वगैरे पण लागतील, सो ते पण आहेच आहे घरी सगळं आणलेलं. तर मग थोड्या वेळात आता बनवेन मी कच्ची दाबेली आणि म्हणजे चेतन वगैरे घरी आले ऑफिसमधनं की मग बनवेन. आणि I think काल एक कमेंट आली होती की तुझा video कोण फिल्म करतं, दिवसभर तू video करत असतेस, कोण फिल्म करतं? तर कोणी नाही फिल्म करत. तर दिवसभर मी माझं माझंच कॅमेरा हातात पकडून फिल्म करत असते, कधी कधी ट्रायपॉडला लावते. आणि जेव्हा संध्याकाळी चेतन ऑफिसमधनं येतात तर त्याच्यानंतरचं जेवढं काही फिल्मिंग असतं संध्याकाळचं, तर त्यावेळेस मग चेतनना जर वेळ असेल तर ते करतात थोडीशी हेल्प, अदरवाईज मग माझं माझंच परत मी ट्रायपॉडला लावते. मोस्टली कसं किचनमध्येच असतं संध्याकाळचं फिल्मिंग, कारण की स्वयंपाकाची वेळ असते, डिनर टाईम असतो, सिया शौर्य घरी असतात. सो त्यामुळं मग त्यावेळेस मग किचन काउंटरवरतीच ठेवते मी ट्रायपॉड आणि मग स्वतःचं स्वतःच फिल्म करते.
तर मी तुम्हाला मगाशी बोललेच होते की मी आज बनवणार आहे कच्ची दाबेली. तर इथे ऑलरेडी बटाटे उकडून ठेवलेले आहेत, कारण की कच्ची दाबेली बनवायचीसाठी भाजी बनवावी लागेल पहिले बटाट्याची. आणि मी आज यूज करणार आहे हा मसाला, सुहाना कच्ची दाबेली मसाला, आणि भारतातून आणला आहे हा, जेव्हा आई आली होती त्यावेळेस. आणि मी बनवते इथे हिरवी चटणी. तर हिरव्या चटणीमध्ये पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरच्या घातलेल्या आहेत थोड्याशा, एक लसणाची पाकळी घातलेली आहे आणि आल्याचे 2-4 तुकडे. आता त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ब्लॅक सॉल्ट, म्हणजे काय म्हणायचं चेतन ह्याला, सेंधा नमक पण म्हणतात ह्याला.
सेंधा नमक, हां.
तर हा, आणि बाय the way Chetan घरी आलेले आहेत ऑफिसमधनं, सो ते मला आता हेल्प करतात video बनवण्यासाठी. थोडंसं हे मीठ ॲड करून घेते मी. आणि त्यानंतर हे खूप जास्त खारट असतं, हे दुसरं पांढरं असतं ते सेंधा नमक, आणि त्याच्यावरती लिहिलं आहे ब्लॅक सॉल्ट. सो मराठीमध्ये ह्याला I think शेंदेलोण पादेलोण असं म्हणतात, if I am not wrong. चुकलं असेल तर तुम्ही सांगा करेक्ट करून. पण आता हे काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एक आईस क्यूब ॲड करायचा, जेणेकरून ह्याचा कलर जो आहे तो जसाच्या तसा हिरवागार राहील. तर ते ॲड करून घेते, मिक्सरला काढून घेते, बटाट्याची भाजी बनवून घेते आणि मग फायनल जेव्हा कच्ची दाबेली आम्ही बनवणार तर त्यावेळेस कशी होते ते असेंबल करताना तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे मी दाबेली मसाला बनवून घेतलेला आहे आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. त्याच्यावरती मसाला शेंगदाणे टाकलेले आहेत, त्यानंतर डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत, थोडंसं टुटी फ्रुटी टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती ॲड करून घ्यायची आहे आपल्याला शेव. तर ही शेव मस्त कुरकुरीत अशी. आणि हा आता आपला दाबेली मसाला तयार आहे. त्याचबरोबर मी इतर सुद्धा सगळी तयारी केलेली आहे, क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे आपली रेडी झालेली आहे ग्रीन चटणी, त्यानंतर इथे आहे आपली चिंचेची गोड चटणी, त्यानंतर इथे कांदा चिरून ठेवलेला आहे बारीक, इथे आहेत थोडेसे डाळिंबाचे दाणे, त्यानंतर इथे आहेत मसाला शेंगदाणे, इथे आहे शेव ज्याच्यामध्ये आपल्याला पाव डिप करायचा आहे, तर म्हणून प्लेटमध्ये घेतलेली आहे शेव. आणि आता इथे आहे पाव जोडी. ॲक्च्युली ब्रेड पण मी इंडियन स्टोअरमधनं मुद्दामून असेच घेऊन आले होते, जसे कच्ची दाबेलीला लागतात तसे. तर आता मी दाबेली बनवायला स्टार्ट करते. पहिल्यांदा ब्रेड मस्त ट्रायंग्युलर कट करून घेते मी आणि त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ग्रीन चटणी जी आहे ती लावून घेऊया. आणि कच्ची दाबेली बनवणारे जे असतात, म्हणजे गाडीवरचे कच्ची दाबेली बनवणारे एवढे फास्ट बनवतात, आपल्याला तेवढं फास्ट काही जमत नाही, कारण की मे बी सवयीचा पण भाग आहे तो. तर आता इथे गोड चटणी लावून घेतलेली आहे. आता थोडेसे पीनट्स, त्यानंतर थोडेसे हे डाळिंबाचे दाणे, त्यानंतर थोडासा असा कांदा आणि त्यानंतर हा आपला मसाला मस्त भरून घ्यायचा भरपूर.
आणि त्यानंतर परत एकदा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला रिपीट करून घ्यायच्या आहेत. आणि कच्ची दाबेली ना अशी पूर्ण भरलेली असली ना तरच छान वाटते. परत एकदा आपल्याला बटाट्याचा पूर्ण मसाला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचा आहे आणि सगळा जो मसाला आपण भरलाय तो सगळा पॅक करून टाकायचा आपल्याला, जेणेकरून जेव्हा आपण तव्यावरती मस्त बटर घालून आपण हे भाजणार छान तर त्यावेळेस बाहेर येणार नाही त्यातल्या सगळ्या गोष्टी. आणि भरपूर बटर टाकल्याशिवाय दाबेलीची मजा नाहीये, तर मी अजून अजून बटर ॲड करणार. खाताना खूप छान खायचं पण फक्त लिमिटेड खायचं एवढं ध्यानात ठेवायचं. सो बाकी चालतं, मग सगळ्या गोष्टी टेस्ट करता येतात मग. So portion control is important. बाकी तुम्ही हवं तितकं नाही, हवं ते खावा. तर आपला कच्ची दाबेलीचा जो पहिला लॉट आहे तो रेडी झालेला आहे. आव गरम आहे, कसे करतात यार ते, केवढं फास्ट करतात.
हो, खूप स्पीड आहे. हो.
आणि तरी सुद्धा आपल्याला कच्ची दाबेलीच्या गाड्यावर उभं राहिलेलो असतो आपण वाट बघत, तेव्हा असं वाटतं किती वेळ यार, लवकर द्या लवकर द्या, हो ना.
हो, त्यांचे हात एकदम हे झालेले असतात.
हे बघा आपलं पहिलं कच्ची दाबेली, पहिली कच्ची दाबेली रेडी झालेली आहे. तर अशी आपली छानशी कच्ची दाबेली रेडी झालेली आहे. तुम्ही सगळेजण पण या कच्ची दाबेली खायला. आता मी पण ट्राय करणार आहे, चेतना पण देते, सिऊला पण देते, शौर्यला कदाचित आवडणार नाही. सो आम्ही टेस्ट करतो आणि तुमच्याबरोबर रिव्ह्यू कसा आहे ते मी शेअर करते, कारण की चाट आयटम जे आहेत ते माझे फेवरेट आहेत, तर त्यामुळं. आणि बाकी जे इतर मी नॉन व्हेजिटेरियन डिशेस वगैरे करते तर ते चेतनचे फेवरेट आहेत. आजचा जो पदार्थ आहे तो माझ्या आवडीचा आहे, सो मीच रिव्ह्यू देते. तर आता आम्ही टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालंय ते.
How do I taste?
दिसायला तर एक नंबर दिसतंय.
I know,
How do I eat this exactly?
like hold this, hold like this. तुला वडापाव माहिती आहे ना, तसं चांगलं झालंय.
हम्म.
गरम राहिलं का जरा?
खूप भारी. हा,
अमेझिंग ना.
अमेझिंग.
बापरे, केवढ्या वर्षांनी कच्ची दाबेली खाल्ली. तुम्ही खाल्लेली?
नाही.
मागच्या ट्रिपला कुठं खाल्ली आपण?
नाही खाल्ली.
I think मी एकदाच खाल्ली फक्त.
Lebaria.
You like it? तुम्ही सगळे पण या कच्ची दाबेली खायला, एक नंबर झाली आहे.
क्रेझी ऑसम.
हा, खूपच भारी झाली आहे. सियानाला सगळं इंडियन फूड जे आहे, आपलं चाट वगैरे ते खूप जास्त आवडतं. ती एकदम <laughs> हे ना चटोरी मुलगी एकदम, तिला असलं चटपटीत चाट वगैरे खूप जास्त आवडतं. आणि आज काय झालं ॲक्च्युली, कच्ची दाबेली करताना सगळे इन्ग्रेडियंट्स होते, त्यामुळं बेस्ट झाले.
हो.
म्हणजे कुठलाच इन्ग्रेडियंट I think missing नव्हता.
बेस्ट या.
सो एकदम कधी कधी मग हे असतं ना, डाळिंब नसतं किंवा काय असं, बाकी
काही एव्हरीथिंग सगळं असतं आपल्याकडे.
Hey, what is this red stuff?
असं डाळिंब. Do you know pomegranate?
That's my favorite fruit.
Yeah, that's that. तर पुण्यामध्ये शास्त्री रोडला एक कच्ची दाबेलीची गाडी आहे. तिथे मी आणि माझी बहीण एवढी कच्ची दाबेली खायचो, लिटरली एक दिवसाआड कच्ची दाबेली खायचो त्यावेळेस, म्हणजे खूप पूर्वी. पण आम्हाला एवढी आवडायची तिथली कच्ची दाबेली. आता तिथे मिळते की नाही माहिती सुद्धा नाही मला, पण बेस्ट कच्ची दाबेली मिळायची शास्त्री रोडला, जिथे काका
भारी कणी.
Can I have
हलवाईचं दुकान आहे तिथे. मगाशीच आमचं जेवण वगैरे झालं. जेवण म्हणजे कच्ची दाबेलीच आणि खूप जास्त हेवी होऊन जातं, कारण की त्यामध्ये ब्रेड वगैरे असतो, तर त्यामुळं. त्यानंतर थोडंसं थोडंसं नाही, किचन पण सगळंच आवरून झालेलं आहे माझं आणि आज आमचं लवकर आवरलेलं आहे. आता सियाना शौर्यचं नाईट टाईम रुटीन म्हणजे स्टोरी रिडिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी. सो येस, आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. थोडंसं काहीतरी वेगळं शेअर करायचं ट्राय केला. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.